Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मुंबईमध्ये प्रचंड गरमी आहे. स्वेटने अक्षरशः केसांचे 12 वाजले, माझेही 12 वाजले. आमचे कामं आहेत ॲक्च्युली, आमचं वर्कशॉप पण आहे इथे. तर आम्ही आमचे कामं करत करत चाललं आहे आमचा टाइमपास. तर आता खूप गरम झालं तर थंड काहीतरी घेऊ म्हटलं. उन्हाळा आहे, लस्सी, आईस्क्रीम काहीतरी पिण्यासाठी आम्ही आता स्टॉप घेतला आहे आणि आता काहीतरी आम्ही जरा घेतो. हे बघा, इथे मला सिटी डेअरी म्हणून दिसलं. मी प्रशांतजींना म्हटलं की चला आपण डेअरीमध्ये काहीतरी थंड घेऊ. ते मी ही सिटी डेअरीची लस्सी घेतलेली आहे, माझ्यासाठी घेतली, आता प्रतीकसाठी घेते, पिल्यानंतर कळेलच आपल्याला. असं मोठ्या फ्रीजमध्ये ठेवलेले आहे त्यांनी.
दुसरीकडे नाही ना, हातात एक्झॅक्ट लगेच नाही आहे.
अतिशय सुंदर असं मंदिर आहे. श्रीकृष्ण भगवान आणि राधाकृष्ण यांचं खूप सुंदर मंदिर आहे. आणि आम्ही दर्शन घेतलं, खोबऱ्याची बर्फी प्रसाद खाल्ला. आता संध्याकाळचे 6 वाजत आले. आम्ही दर्शन करण्यासाठी आलेलो होतो. छान आहे मंदिर. तर आज 23 एप्रिल आहे. गोविंदास डोसा म्हणून इथे स्नॅक्स कॉर्नर आहे. इतरही इथे फूड कॉर्नर आहे. आपले प्रशांतजी काहीतरी घेण्याचा विचार करताय, पाणीपुरी खाताय. ते बघा, हे बघा, तिथे कचोरी, समोसा, आलू वडे, खवय्यांसाठी सगळे इथे पदार्थ आहे. हे सगळे पदार्थ बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, परंतु मी नाही खाणार आहे. गुलाबजाम वगैरे, करंजी. ब्रेकफास्ट करून आलो होतो सकाळी पनवेलवरून बहिणीच्या घरून आणि आता मी मसाला डोसा खाते. मी घेतलेला आहे माझ्यासाठी मसाला डोसा.
प्रशांतजींनी, तुमचा प्लेन डोसा आहे असं? प्रशांतजींनी 2 समोसे खाल्ले, त्याच्यामुळे त्यांनी डोसा प्लेन <laughs> 2 समोसे खाल्ले गेले प्रशांतजींचे, म्हणून त्यांनी प्लेन डोसा घेतला. खातोय उत्तप्पम. सुंदर मंदिर आहे इस्कॉन मंदिर. तर मंदिरात येण्यासाठी इकडे एक सेपरेट गेट आहे, तिथून लोक येतात देवाच्या दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता किती लोकांचं येणं जाणं आहे आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे.
Guys, this is my new friend.
Hello hello.
Touch नको करू ते.
म्याव म्याव. आज आम्ही ठाण्यामध्ये आलेलो होतो, बरेच कामं होते आमच्या इकडे, तर ते सगळे कामं केले आणि आता संध्याकाळचे ऑलमोस्ट 8 वाजत आले. तर आता आम्ही फायनली ठाण्यामधनं निघतोय पनवेलला जाण्यासाठी. आणि विशेष काही शूट घेतलं नाही कारण मी कामामध्येच बिझी होते. फार हेक्टिक गेला आजचा दिवस असंच म्हणावं लागेल, परंतु जेही कामं होते ते झाले. Hello everyone, good morning all. आपल्या आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. आम्ही बहिणीच्या घरी आहोत पनवेलला, म्हणजे आता जस्ट निघत आहोत. आंघोळ वगैरे झाली माझी, स्किन केअर केलं मी, सिरम, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन भरपूर लावून घेतलं कारण की उन्हाळा आहे आणि आता आम्हाला एवढं ट्रॅव्हल करायचं आहे. आम्ही पनवेलवरून व्हाया पुणे हैदराबादला चाललेलो आहोत. तर पुण्याला म्हटलं करीनाला कॉल करू, ती जर बिझी असेल, कॉलेजला गेलेली असेल तर मग काय आम्ही मध्ये जात बसणार नाही सिटीमध्ये, मग चाललं जाऊ हैदराबादला, कारण तिचे एक्झाम चालू आहे. मग अशा याच्यामध्ये तिला डिस्टर्ब करणं योग्य नाही आणि आम्ही नुकतंच तिला भेटलोही होतो. तर चला आता मी इथून घरामधनं निघते, प्रशांतजी गेले खाली, तर मी आता निघते. आता दुपारचे 2 वाजलेले आहे. पुणे क्रॉस केलं आम्ही, अजून लंच वगैरे काय केलं नाही. डिझेल भरण्यासाठी इथं थांबलो होतो पंपवर. तर प्रशांतजींना म्हटलं की कुठेतरी थांबून आपण जेवण वगैरे करून घेऊ. तसा ब्रेकफास्ट हेवी झाला आहे, तर मला भूक वगैरे काय लागली नाही आहे. बघू आता प्रशांतजी कुठे थांबता जेवणासाठी. प्रचंड गरमी आहे, खूप उष्णता आहे एकदम, पण गाडीमध्ये कसं AC असल्यामुळे फील नाही होत हीट. कलर रसाचा एकदम भारी पांढरा शुभ्र रस. बर्फ आहे का? बर्फ बर्फ आहे? मला भरपूर बर्फ टाकून द्या, यांना बिना बर्फाचा द्या. हे बघा किती सगळे ग्लास भरले त्या ताईंनी रसाचे. अरे बर्फ का टाकला त्यात?
इथे अनेक लोक रस पिण्यासाठी थांबले. उष्णता खूप आहे, थंड रस प्यायची इच्छा होते. आपल्या प्रशांतजींना असं वाटतं कुठे आम्ही गेलो पहिले आम्हाला द्यायला पाहिजे रस म्हणा काही म्हणा, पण आता ते पहिले त्यांच्याकडे आलेल्या गिरायकांना देतील, मग आम्हाला देतील ना. आम्ही काही कोणी स्पेशल बाहेर चाललो का? तर आम्ही आता रस पिण्यासाठी ब्रेक घेतलेला आहे. प्रशांतजींना बिना बर्फाचा रस आवडतो, मला खूप बर्फ टाकून रस आवडतो.